नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आज पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीने 9 पैकी 9 उमेदवार जिंकून आणले. तर या विजयानंतर महायुतीचा आत्मविश्वास चांगलाच वाढला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही असाच करिश्मा करून दाखवण्याच्या तयारीत महायुती आहे. पण आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येण्याची दाट शक्यता आहे, तर महायुतीला मोठा झटका बसण्याची शक्यता. या संदर्भाला एक खळबळ उडवून टाकणारा सर्वे समोर आला आहे. या सर्वेत नेमकं काय आहे हे जाणून घेऊया. तर विधानसभा निवडणुकीआधी सकाळ मीडियाने एक ओपिनियन पोल केला होता. या ओपिनियन पोलनुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा झटका बसण्याची शक्यता सांगितली आहे, तर महाविकास आघाडीला दिलासा मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि विधानसभा निवडणुकीत आपली पसंती कोणाला असा सवाल महाराष्ट्राच्या जनतेला विचारण्यात आला आहे. तर या पोलमध्ये महाराष्ट्रातील 48.7 लोकांनी महाविकास आघाडीला पसंती दिली आहे, तर महायुतीला महाराष्ट्रातील 33.1% लोकांची पसंती दिली आहे. तर 4.9% लोकांनी यापैकी नाही हा पर्याय निवडला आहे. तर 13.4% लोकांनी अद्यापही मत ठरवलेले नाही असा उत्तरही दिले आहे. तर त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा झटका बसण्याची दाट शक्यता मानली जाते. आणि महाराष्ट्रातील जनता विधानसभेत कोणत्या पक्षाला मतदान करेल असा सर्वे समोर आला होता. तर या सर्वेत भाजप पक्षाला महाराष्ट्रातील 28.5% लोकांनी पसंती दिली, तर भाजपानंतर सर्वाधिक मतं ही काँग्रेसला मिळाली. काँग्रेसला 24% लोकांनी पसंती दर्शवली आहे. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नंबर लागतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीतील 14% लोकांची पसंती दिली आहे, तर ठाकरेच्या शिवसेनेला 11.7 लोकांनी पसंती दिली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 6% मतं मिळाली आहेत. तर शेवटचे स्थान आहे अजित पवारांचं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 4.2% लोकांची पसंती मिळाली आहे. तर मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती टक्केवारी जाणून घेऊया. नंबर 1 काँग्रेस 24%, नंबर 2 भाजप 28.5%, नंबर 3 राष्ट्रवादी शरद पवार 14%, नंबर 4 राष्ट्रवादी अजित पवार 4.2%, नंबर 5 शिवसेना Eknath Shinde 6%, number 6 Shiv Sena Uddhav Thackeray 11.7%. या प्रकारे टक्केवारी समोर आली आहे. तर महाराष्ट्रातील जनतेने मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती दिली आहे? यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना एकसमानच मते मिळाली आहेत. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून 22.4 लोकांनी पसंती दिली, तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून 14.5 लोकांची पसंती दर्शवली जात आहे. तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोणाला पसंती? एकनाथ शिंदे 14.5%, देवेंद्र फडणवीस 22.4%, अजित पवार 5.3%, उद्धव ठाकरे 22.4%, नाना पटोले 4.7%, सुप्रिया सुळे 6.8%. सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री म्हणून अजित पवारांपेक्षा जास्त पसंती मिळाली, तर सुप्रिया सुळे यांना 6.8% लोकांची पसंती आहे, तर अजित पवारांना 5.3% लोकांनी पसंती दर्शवली आहे. शेवटच्या स्थानी 4.7% लोकांनी नाना पटोले यांना मुख्यमंत्री म्हणून पसंती दर्शवली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.